नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तुमची मुलं जर हिरव्या पालेभाज्या खाताना नाक मुरडत असतील तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच. गव्हाच्या पिठाची आपण जशी चपाती लाटून घेतो तशीच चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाल्यावर त्यावर एक चमचाभर तेल टाकून तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर त्यावर चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकून व्यवस्थित पूर्ण चपातीवर पसरवून घ्यायचं. त्यानंतर त्यावर धुवून बारीक चिरलेली मेथी टाकायची आणि सर्व चपातीवर व्यवस्थित पसरवून घ्यायची. मेथी पसरवून झाल्यावर त्या चपातीवर चाकूच्या साहाय्याने 4 उभे असे काप करायचे, मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. त्यानंतर शेवटच्या चपातीचा काप आधीच्या चपातीच्या कापावर असा दुमड मारायचा आणि व्यवस्थित रोल करून घ्यायचा, मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. सर्व काप व्यवस्थित दुमड मारून झाल्यावर तो गोळा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर त्या गोळ्यावर थोडं गव्हाचं पीठ टाकून जशी आपण चपाती लाटतो तसाच पातळसर हा मेथीचा paratha लाटून घ्यायचा. paratha लाटून झाल्यावर गरम तव्यावर टाकायचा आणि पराठ्याच्या अवतीभोवती तेल किंवा तूप टाकून paratha व्यवस्थित खरपूस रंगावर मीडियम फ्लेमवर शेकून घ्यायचा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ